हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी संध्या the Mangal stitching ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मंग मनापासून मी स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती बेसिक टू ॲडव्हान्स आरीवर्कचा क्लास एकदम फ्रीमध्ये घेतला जात आहे. त्याचाच आपला आजचा विसावा दिवस आहे. ह्याआधी आपण एकोणवीस क्लास पूर्णपणे घेतलेले आहेत, ज्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे आरीवर्कचं क्रा काम करायचं आहे हे बघितलेलं आहे. तर आज आपला वीसवा दिवस आहे, ज्यामध्ये आपण लोडिंगचं काम शिकणार आहोत. आरीवर्कमध्ये ज्या गळ्याच्या वरती ज्या कुठेही आपण याचा यूज करू शकतो, जिथे आपल्याला डिझाईनची बॉर्डर वगैरे तयार करायचे तिथे आपण ह्या कामाचा यूज करू शकतो. तो तेच काम आज आपण शिकणार आहोत, ते म्हणजे लोडिंग आज आपण शिकणार आहोत. कशा पद्धतीने लोडिंग करायचं हे शिकणार आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारचे तुम्हाला पानांचं वर्क शिकवलेलं होतं, कशा प्रकारे आपण कट्स पाईपचा यूज करून पानं ब बनवायचे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये शेअर केलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच बघा. आणि कोणी नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवरती आज आले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगते, आपल्या चॅनलवरती बेसिक टू ॲडव्हान्स आरीवर्कचा क्लास एकदम फ्रीमध्ये घेतला जात आहे. जर तुम्हाला सुद्धा मनापासून एकदम फ्रीमध्ये आणि आरीवर्क करायची इच्छा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती एक एक व्हिडिओ स्टेप बाय स्टेप हळूहळू बघायचा आहे आणि तशाच पद्धतीने पूर्ण मटेरियल आणून घरीच प्रॅक्टिस करायचं आहे. इथे तुम्हाला कुठे बाहेर जाऊन क्लास करायची काही गरज नाही आहे, कारण का आपण आता इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते पूर्णपणे डिटेलमध्ये वेगवेगळे व्हिडिओ मी घेणार आहे आपल्या चॅनलवरती. पूर्ण डिटेलमध्ये एकदम फ्रीमध्ये आपल्याला पूर्णच बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंतचा क्लास आपल्याला ह्याच व्हिडिओमध्ये करायचा आहे. म्हणजेच ह्याच चॅनलवरती मी तुम्हाला एक एक व्हिडिओ डेलीचे अपलोड करत असते, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग जास्त वेळ न लावता आपल्या कामाला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूयात. आजच्या ज्या कामासाठी आपल्याला हे अशा प्र प्रकारचा पाईपचा जो नॉड आहे, म्हणजेच पाईपचा जो धागा आहे, ह्याला पाईपचा धागा पण बोलला जातो, ज्याचा यूज आपण लोडिंगमध्ये करणार आहोत. अशा प्रकारचा एक ग्लू घ्यायचा आहे. हा जो धागा आहे ना, आपण जेव्हा केव्हा पायपिंगला धागा यूज करतो तेव्हा हा धागा वापरला जातो. आणि ही जी आहे ना आपलं ते फॅब्रिक ग्लू आहे, कोणत्याही शॉपवरती तुम्हाला इझिली भेटून जाईल. आणि शुगर बीट्सचा यूज आपल्याला इथे करायचा आहे. आणि हा कॉटन थ्रेड आपण नेहमीप्रमाणे ह्यासुद्धा लोडिंगमध्ये हाच थ्रेड वापरणार वापरणार आहोत. आणि आपली सुई आणि इथे मार्किंगसाठी एक लाईन ओढून घेणार आहे, त्यासाठी पेन्सिल घेतलेली आहे. तुम्हाला सुद्धा कालचा क्लास पूर्ण डिटेलमध्ये शिकवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला पुढचं कामसुद्धा व्यवस्थित समजेल आणि व्यवस्थित तुमच्यासुद्धा लक्षात येईल, तुम्हाला सुद्धा कोणत्या अडचणी राहणार नाहीत. तर अशा प्रकारे एक लाईन ओढून घेऊयात. मी इथे लाईन ओढून घेतलेली आहे, ह्याच लाईनवरती आपल्याला लोडिंग करायचं आहे.
आजचं जे काम करणार आहोत त्याचं नाव आहे लोडिंग. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर लक्षात राहत नसेल तर तुम्ही तुम्हाला एक टिप्स सांगते मी. आज जे काही वर्क शिकवलेले आहे त्याच्या खाली तुम्हाला पेन्सिलने नावं लिहून ठेवायचं आहे, जेणेकरून पुढच्या वेळेस जर तुम्ही वर्क वगैरे करायला बसणार आहात तर तुम्हाला ते सहज लक्षात येईल की हा लोडिंग आहे, ही डबल स्टिच आहे, ही झिगझॅग स्टिच आहे, असं तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी तुम्ही साईड बाय साईड इथे लिहून ठेवायचं आहे. अशा प्रकारे इथे साईडला तुम्ही झिगझॅग चेन स्टिच ही जी बनवली होती आपण ते इथे लिहून ठेवलं तरी चालेल. तर आपल्याला लोडिंग बनवण्यासाठी आता हे जो हा जो ग्लू आहे ना त्याला आपल्याला अगोदर फॅब्रिकवरती चिटकवून घ्यायचा आहे, पेस्ट करायचा आहे. आता ह्या पद्धतीचा जो ग्लू भेटत आहे तो तुम्ही घ्यायचा आहे आणि त्याला असा जी आपण लाईन ओढली आहे त्यावरती टाकून घ्यायचा आहे. माझा थोडासा ग्लू इथे बरेच दिवस झालेला यूज केलेला आहे, त्यामुळे थोडंसं इथे जाम झालेलं आहे, मी ते काढून घेते. आता सेम ह्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा ग्लू लावून घ्यायचा आहे. जिथपर्यंत आपल्याला लोडिंग करायचं आहे ना तिथपर्यंत आपण हे लावून घेऊया. मी तुम्हाला जवळून दाखवते जेणेकरून अजून तुमच्या लक्षात यावं. आता बघा तुम्ही ह्या पद्धतीने मी इथे लावून घेतलेलं आहे. आता ही जी नॉड आहे ना ती आपल्याला अशी घ्यायचं आहे आणि इथंपर्यंत जितकी लागणार आहे तेवढीच ठेवायचं आहे आणि बाकीचे कट करायचं आहे. छोटीशीच इथे कट करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला आपल्याला शिकायचं आहे त्यामुळे जास्त जास्त वर्क करत बसायची गरज नाही, आपल्याला थोडंसं वर्क करायचं आहे. म्हणजेच तुम्ही प्रॅक्टिससाठी कितीही करू शकता, पण जेवढं मी क्लासमध्ये शिकवते ना तेवढं स्टार्टिंगला तुम्हाला अगोदर करून बघायचं आहे. मग नंतर तुम्ही प्रॅक्टिससाठी बरंच म्हणजे किती वेळेस जरी तेच वर्क केलं तरी काय हरकत नाही, कारण का तुमची अजून छान प्रॅक्टिस होईल. पण मी जे शिकवते ना ते थोडं थोडंसं शिकवते, कारण का जास्तीचं जर वर्क आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला खूप मोठा क्लास होईल आणि खूप जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे छोटे छोटे जे आपले महत्त्वाचे पॉईंट्स पूर्ण डिटेलमध्ये आपल्याला शिकायचे आहेत, त्यामुळे थोडं थोडंसं आपण वर्क इथे करत जाऊया. आता हे पूर्ण मणी आपल्याला ह्या पद्धतीने सुईमध्ये भरून घ्यायचं आहे. मी आता मणी भरून घेते. आता एखाद्या वेळेस तुमच्याकडे हा ग्लू पण नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो थ्रेड आहे आपला त्यानेच आपल्याला ह्या ह्या साईडला अशा पद्धतीने आपण चेन स्टिचचे जसे टाके टाकून घेतो ना तसंच दोन्ही साईडला टाकून ते स्टिच करून घ्यायचे.
सुरुवातीला इथून एक टाका टाकायचा आहे. आपण जिगजॅग टाके जे जशा प्रकारे टाकतो ना सेम त्याच पद्धतीने टाकून इथे आपण पॅक पण करू शकतो. मी ते तुम्हाला ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते, जेणेकरून आपल्याला बऱ्याच वेळेस आपल्याकडे ग्लू अवेलेबल नसतो तेव्हा आपल्याला ही काळजी म्हणजे ही टिप्स वापरायची आहे. या पद्धतीने तुम्ही ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक टाके टाकून हे जे नॉट आहे ना ते पॅक करू शकता. आपल्याला इकडे एक स्टिच, आपण जशी चेन स्टिच बनवतो ना सेम त्याच पद्धतीने इकडे एक स्टिच आणि तिकडे एक स्टिच, दोन्ही साईडला एक एक लांब लांब स्टिच टाके टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पटकन आपलं स्टिच होऊन जाते. आता तुम्हाला जेव्हा तुमच्याकडे ग्लू अवेलेबल नसेल तर तेव्हा तुम्हाला हे करायचं आहे. जर तुमच्याकडे ग्लू असेल ना तर जास्त वेळ घालत बसायची काही गरज नाही, कारण का ग्लू लावलं आणि पटकन आपलं काम हे उरकतं आणि असे स्टिच का घालत बसले ना थोडंसं काम वाढतं. त्यामुळे तुम्ही ग्लू असेल ना तर ग्लूचाच वापर करायचा आहे. जर ग्लू नसेलच तर तेव्हा ह्या पद्धतीने स्टिचसुद्धा करू शकता. आता हे पूर्ण वेगवेगळ्या टिप्स मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील, चॅनल व्हिडिओमध्ये काही अडचणी वाटत असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ बनवायला आपल्याला आणखी प्रोत्साहन भेटेल आणि मलासुद्धा पुढचे व्हिडिओ काढायला अजून आवड वाटेल. त्यासाठी तुम्ही जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. इथे आपण लास्टला एंड not टाकून घेऊया. अशा पद्धतीने मी इथे दोन्ही पद्धतीने तुम्हाला कशा पद्धतीने हे आपली नॉट जी आहे ना ती स्टिच करायचं हे सांगितलेलं आहे. एक तर तुम्ही ग्लूचा वापर करून सुद्धा इथे स्टिच करू शकता, म्हणजे चिटकून घेऊ शकता, किंवा ग्लू नसेल तर अशा पद्धतीने चेन स्टिचचा वापर करून तुम्ही घेऊ शकता. आता इथे आपल्याला यावरती लोड म्हणजेच शुगर बीट्सचं काम करायचं आहे. आपण जे काल मण्यांचं काम शिक शिकलो होतं ना, हे मी तुम्हाला दाखवते. हे जे काम आपण शिकलेलं आहोत हे त्याच पद्धतीने आपल्याला आज लोडिंगचं पण काम शिकायचं आहे. काही जास्त वेगळं नाही आहे. प्रत्येक गोष्ट एक जर वर्क तुम्हाला जमायला लागलं तर दुसरंसुद्धा हळूहळू जमायला लागेल. तर आता मी इथलाच धागा इथे खेचून घेते आणि इथं अशा प्रकारे आपण एक टाका काढून घेऊया. मी इथे टाका काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. ह्यामध्ये मी मणी भरून घेते आणि हा टाका तिरपा टाकून घेते. इथे आपल्याला तीन ते चार मणी किंवा पाच पर्यंत आपण लोडिंगमध्ये मणी टाकून घेऊ शकता.
मी टाका थोडासा अजून अलीकडंच टाकून घेते, कारण का हे थोडंसं क्रॉसमध्ये गेल्यानंतर थोडं अजून दूरच जाईल, त्यासाठी मी इथे टाका टाकून घेते. आता हा आपला टाका वरती आलेला आहे, यामध्ये आपण मणी टाकून घेऊया. आता इथे आपल्याला काय करायचंय, हे मणी जेव्हा आपण सोडतो ना तेव्हा आपल्याला टाका आपला असा तिरकस टाकायचा आहे, एकदम स्ट्रेट आपल्याला टाका टाकून घ्यायचा नाही. इथे मणी अशा प्रकारे आपल्याला मणी सोडायचा आहे आणि इथे आपल्याला पहिला टाका टाकायचा आहे. आता मी इथे पहिली स्टिच टाकलेली आहे, त्याच्या समोरच आपल्याला छोटीशी दुसरी स्टिच टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीनेच तुम्हाला सुद्धा एक स्टिच झाल्यानंतर दुसरी स्टिच टाकायचा आहे. आता हा टाका आपल्याला इकडे खेचून घ्यायचा आहे ह्या प्रकारे, हे हा इथे आणायचा आहे ह्या साईडला आणि इथे आपल्याला असा टाका काढायचा आहे. त्यानंतर लगेचच छोटा टाका काढून घ्यायचा आहे ह्या प्रकारे. आता इथे आपल्याला आणखी चार मणी सोडायचा आहे आणि समोर आपल्याला इथे टाका टाकून घ्यायचा आहे. आपला चेन स्टिचचा जो टाका आहे ना तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. सेम ह्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. इथे जर आपण छोटा टाका नाही टाकला तर आपली जी स्टिच आहे ना ती व्यवस्थित सेट राहणार नाही, अशी वर उच उचकल्यासारखी होणार आहे. त्यासाठी इथे आपल्याला तिरके टाके टाकायचा आहे आणि सोबतच छोटीशी एक स्टिच टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून तो टाका जो आहे ना व्यवस्थित सेट राहील, वर उचकल्यासारखा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला सुद्धा हे पूर्ण लक्षात ठेवायचं आहे. जे काही मी व्हिडिओमध्ये सांगितलं सांगितलेलं आहे ते तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. इथे तुम्ही चार ते पाच मणी मण्यांचा यूज करून हे लोड जे आहे ना ते बनवून घेऊ शकता. आपल्याला ही खालची जी थ्रे नॉड आहे ना ते पूर्णपणे हाईड करायचं आहे, म्हणजेच तिला ती दिसणार नाही. अशा प्रकारे आपल्याला इथे जे मण्यांचे एक एक लाईन्स आहेत ते बनवत जायचं आहे. मण्यांच्या लाईन्समध्ये खूप असा मोठा गॅप ठेवायचा नाही, जवळजवळ आपल्याला इथे टाके टाकून घ्यायचं आहे. इथे तिरकस आपले टाके टाकायचं आहे. आता हे एक एक ह्याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण लोड करायचा आहे.
एकदम स्लोमध्ये डिटेलमध्ये मी सांगत आहे. तुम्हाला जरी अजून काही व्हिडिओमध्ये अडचणी आल्या असतील, व्हिडिओमध्ये अजून काही समजलं नसेल तर तुम्ही नक्कीच आपल्याला विचारू शकता कमेंट्समध्ये. आता इथे मी हे जे लोड बनवत आहे त्यासाठी थोडेसे मणी कमी पडले ते भरून घेते. आता ह्या टाक्यात मी मूल मणी सोडून घेतलेली आहे. आता समोर आपण इथे स्टिच टाकून घेऊया. ज्या पद्धतीने आपण आतापर्यंत स्टिच टाकले सेम त्याच पद्धतीने इथे स्टिच टाकून घ्यायचं आहे. ही आपली तिरपट स्टिच असणार आहे, म्हणजे थोडीशी तिरकस अशी स्टिच आपल्याला टाकून घ्यायचं असते लोडिंगमध्ये. आपण जे काल काम शिकलो होतं ना तिरकट, ते ते सुद्धा आपण तिरकस तिरकसच म्हणजे तिरप्या साईडमध्ये तो काम केलं होतं, त्याच पद्धतीने हे सुद्धा काम आपलं तशाच पद्धतीचं आहे. आता इथंपर्यंत मी लोड बनवून घेतलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी स्किप करून दाखवलेला आहे. तुम्हाला सुद्धा ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याचप्रमाणे बनवायचं आहे. एकदम दोन्ही लोडच्या मध्ये जास्त गॅप ठेवायचं नाही, अशा तिरकस शेपमध्ये आपले लोड हे झाले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला समोर एक इथं सुरुवातीला असा टाका वर काढायचा आहे, मग त्यानंतर समोर ह्यामध्ये मणी टाकून समोर एक टाका टाकायचा आहे, मग लगेचच दुसरा छोटासा टाका टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली ही लोड समोरच्या टाका जेव्हा टाकत जाऊ ना तेव्हा ती वर उचकल्यासारखी होणार नाही. आता तुम्ही इथे बघू शकतात, आता आपण असा टाका टा टाकला आणि लगेचच जर समोर तसाच टाका छोटा टाका न टाकता घेतला तर ही अशा प्रकारे उचकल्यासारखी होईल. त्यासाठी इथे आपल्याला छोटासा टाका टाकून सिक्युअर करावं लागेल, म्हणजेच तिला व्यवस्थित पॅक करावं लागेल. आता ही आपण किती खेचलं तरी ती जशाच तशीच राहणार आहे.
वर उचकल्यासारखी होणार नाही. आता मी डबल दुसरी इथे स्टिच टाकून घेतलेला आहे. इथून मी इथून इथं एक स्टिच टाकून घेतले आहे, लगेच समोर छोटी स्टिच टाकणार आहे. आता इथे छोटीशी जवळच आपल्याला चेन टाकून घ्यायचा आहे, म्हणजे चेनचा टाका आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. मणी इथे माझे संपले तर सुईमधले मी भरून घेते आणि लगेच पुढचं काम करते. आता आणखी मी तुम्हाला भरून दाखवते लोड, जेणेकरून तुम्हाला सुद्धा आता मी जे काही क्लासमध्ये आज शिकवले आहे ते व्यवस्थित तुम्हाला लक्षात यावं त्यासाठी मी बार बारदा तेच काम मी तुम्हाला डबल डबल दाखवते. प्रत्येक एखादी एक वेळेसच आपल्या लक्षात बसणार नाही, पण जसं जसं आपण हळूहळू बघत जाऊ ना तसं तसं तुमच्या लक्षात बसेल. त्यासाठी जरी नाही समजलं तरी व्हिडिओ आणखी रिपीट बघायचा आहे, जेणेकरून ते मी काम जे घेतलेलं आहे एक एक व्हिडिओमध्ये ते तुम्हाला लक्षात येईल. व्यवस्थित लक्षात येण्यासाठी व्हिडिओला रिपीट रिपीट बघायचं आहे. आपण जेव्हा नवीन काम करत असतो ना तेव्हा आपल्याला एकदम ते काम लक्षात येत नाही. माझ्यासोबत सुद्धा तशाच पद्धतीने झालेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण गोष्टी सांगण्याचा समजवण्याचा प्रयत्न करत असते, कारण का मला सुद्धा वाटते की प्रत्येक महिला ज्या आहेत ना त्या बाहेर जाऊन अशा प्रकारचं वर्क शिकू नाही शकत. प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये इथे पूर्ण डिटेलमध्ये घेत आहे. आता बरेच लोक असतात जे पूर्ण डिटेलमध्ये शिकवत नाहीत, मी पूर्ण डिटेलमध्येच तुमच्याशी एक एक व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करत असते आणि पूर्ण आपल्याला ॲडव्हान्सपर्यंतचं काम शिकायचं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओज खरंच जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करून खाली छान अशी मस्त एक कमेंट्स करायचं आहे, जेणेकरून मी पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी मलासुद्धा खूप आनंद होईल आणि मलासुद्धा छान उत्साह वाटेल व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यासाठी तुम्ही नक्कीच समोर आणखी छान छान कमेंट्स करायचा आहे. तुम्हाला आपलं काम आवडत असेल तर कमेंट्स करत चला आणि तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम्स वाटत असतील, काय व्हिडिओमध्ये समजलं नसेल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच विचारा. आता मी आणखी याच्यामध्ये मणी सोडत आहे. इथे तुम्हाला चार ते पाच मण्याची लोडिंग करून घ्यायचं आहे. आपल्याला पाचपेक्षा जास्त लोडिंगमध्ये मणी भरायचं नाही, हे तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे. पाचपेक्षा जास्त तुम्ही लोडिंगमध्ये मणी भरायचंच नाही, कारण का ती लोड खूप ब्रॉड अशी दिसेल आणि ती दिसायला पण व्यवस्थित दिसणार नाही. त्यासाठी आपल्याला पाचपेक्षा जास्त मणी भरायचं नाही. आता जे काही मला शिकवलेलं आहे ना त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता हे इथं अशा प्रकारे मी इथे एक स्टिच काढून घेतलेली आहे आणि परत त्यामध्ये मणी टाकून घेतलं आहे. एकदम जवळून मी तुम्हाला दाखवते जेणेकरून तुम्हाला सुद्धा व्यवस्थित लक्षात यावं, ह्यासाठी मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. इथे आपले जास्तीचे मणी भरलेले नाहीत, फक्त चारच मणी मी इथे घेतलेले आहे. जिथं जेवढे मणी बसतील ना तेवढेच घ्यायचं आहे, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे, पाचपेक्षा इथे जास्त मणी घ्यायचंच नाही.
आता मी इथे एक स्टिच टाकून घेते. आता इथे समोरच मी छोटी स्टिच टाकून घेते. आता मी जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा छोटी स्टिच नक्कीच देत चला. आणि इथे लगेचच मी धागा आपला जो आहे ना ते एंड not देऊन पॅक करून घेते. आता इथे लास्टला आपल्याला एंड not देऊन पॅक करणं हे खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला एंड not आणखी जमत नसेल तर आणखी आपला डिटेलमध्ये तो व्हिडिओ जो आहे ना चॅनलवरती तो बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला एंड not जमेल. जर तुम्हाला तरी जमत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मला विचारा, मग मी तुम्हाला अजून शॉर्टमध्ये एक व्हिडिओ करून टाकेल, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. बघू शकतात एकदम फिनिशिंगने इथे आपली लोड तयार झालेली आहे. कोणत्याही मण्यांमध्ये गॅप आपला जास्तीचा दिसत नाही, बिलकुल गॅप आलेला नाही, एकदम गच्च भरल्यासारखी आपली इथे लोड तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने आज सांगितल्याप्रमाणे लोड करायचा आहे. एक किंवा एकापेक्षा दोन तीन असे लोड तुम्ही करून बघू शकता, जेणेकरून तुम्हाला सुद्धा परफेक्ट असं काम जमणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचे लोडिंगचं काम शिकलेलं आहोत. तर उच उद्या भेटूयात अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.